नमस्कार सर्वांना, तुमचं स्वागत आहे आपला स्वाद आपली संस्कृती या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आम्ही आलो आहोत गावी मालवणात गणपतीसाठी. तर आजचा ब्लॉग असणार आहे आरतीचा. घरोघरी आरती आमच्या वाड्यात कशी केली जाते त्याबद्दल हा ब्लॉग असणार आहे. म्हणजे ही आरती तुम्ही मुंबईत अनुभवली असेल हे माहिती नाही मला, पण कोकणात ज्या प्रकारे आरती करतात, प्रत्येकाच्या वाडीमध्ये गणपती असतात, असे जेवढी घरं असतात तेवढ्या प्रत्येक घरात गणपती असतो. आणि मग त्या वाड्यात त्या घरातली प्रत्येक माणूस, एक माणूस तरी आरतीला असतो. तर ते एकत्र येऊन असे आरती करतात. 10-15 मिनिटाची आरती असते, पण ती मजा खूप वेगळीच असते. तर मग चला मग आज आहे कशी आमच्या वाड्यामध्ये, हिंदळेकर वाड्यामध्ये आरती केली जाते घरोघरी जाऊन.
मला दाखवते
आणि तुम्ही पण हा अनुभव घ्या आरतीचा आणि ब्लॉग पूर्ण पहा. आणि व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मग आपण सुरुवात करूया ब्लॉगला. प्रकारे कोकणात घरोघरी वाडीत जेवढे गणपती असतात त्यांच्या घरी जाऊन आरती करतात.
प्रसाद देतात जाताना प्रत्येकाच्या घरी. असं आत घर असतात वाडीमध्ये. अच्छा, हे कितवं घर आहे आता हे और आरतीचं? आरती आता कितवं घर आहे हे आरतीचं?
15 पर्यंत असेल.
15वं. अच्छा,
हो, अजून 15 आहे.
मयेकरांचं आता.
हा, मग हे काय जेवण बनवतो.
हा हा.
चकली चकल्या इथे प्रसादाला. चालू असताना मध्येच पाऊस आला, तर इथे एका घरी थांबलोय जरा. पाऊस तर येऊन जाऊनच आहे. आरतीवाले आमच्याकडे येत आहेत, आमच्या घरी.
पटपट पटपट गणपती बाप्पा
मंगलमूर्ती.
भोगाला काकडी आहे आज. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.
मागतो मी आता, मागतो मी आता.